वहिनी बघा हे काय म्हणतोय ह्यो.
हा, मग आम्ही पण बनवतो थोडं थोडं.
मैं जली को राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं, मुझे विश्वनाथ कहते हैं.
जनावरांचे. नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा ravi घोडके आणि आज आपण निघालो आहोत एक खास आध्यात्मिक सफर करायला, सोबतच निसर्गमय सफर करायला, छत्रपती संभाजीनगरवरून थेट वणीच्या सप्तशृंगी मातेला भेटायला. ही फक्त एक ट्रिप नाही तर श्रद्धा, निसर्ग आणि आपुलकीचा एक सुंदर अनुभव असणार आहे. चला तर मग माझ्यासोबत या प्रवासात सहभागी व्हा आणि या निस- प्रवासाचा आनंद घ्या. मित्रांनो, सोबत सांगायचं म्हणलं म्हणजे मी एकटा नाहीये. आता या वेळेला आहे आपण दहा जण, पाच जण आपल्या गाडीत आणि पाच जण दुसऱ्या गाडीत.
असेल, चिखल वगैरे असेल, पाय घसरणं असेल, अशा ठिकाणी अजिबात जायची गरज नाही आपल्याला. आपण फॅमिलीने रिस्पॉन्सिबिलिटी पाठवलेलं आहे, त्याच्या हिशोबाने आपल्याला वापस येणं आहे.
हा, कोणी जाऊ बी नका तिथं.
तर कुठेही जिथं रिस्क आहे तिथं अजिबात जायचं नाही आहे.
मित्रांनो, आपण जाणार होतो सकाळी, पण आपण निघलोय रात्री. त्यामुळे आता आजूबाजूचा निसर्ग तर दिसत नाहीये, परंतु रस्त्याने जात असताना नुसते गाणे ऐकण्यात मजा नाहीये, तर गाणे ऐकताना जे मित्र सोबत असतात ते गाण्याचं एन्जॉय करत असतात, त्याच्यात खरी मजा आहे. निसर्गाप्रमाणेच त्याची मजा आहे. तर माझ्यासोबत अजून भरपूर मित्र आहे माझे, त्यांचं इंट्रोडक्शन घेऊयात आपण आता.
तर आता नंतर
माझं नाव रोनक धनंजय शेडकार. एक महिन्यापासून वाट बघतोय ती शेवटी आज ते दिवस आलाय माझ्यासाठी.
मी आहे विशाल राऊत. मी खूप दिवसानंतर वाट खूप दिवसापासून वाट बघत होतो भंडारदऱ्याला जाण्यासाठी, पण आज आमचा दिवस असा उगवला का आम्हाला आज जायला भेटलंय.
मैं जली को राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं, मुझे विश्वनाथ कहते हैं, समझा?
भाई एक नंबर. आपण तर रेग्युलर भेटत असतो. मी अमोल जाधव. आपण निघालोय आता ट्रिपला. कुठे पोहोचेल, कसं पोहोचेल, आपण पोहोचल्यानंतर सांगू. आता ह्यावेळेस तसं नाहीये. आपल्या चॅनलचं जे नाव आहे अनप्लॅन, त्याच्या हिशोबानेच आपण प्लॅन केलेला आहे. <laughs> म्हणजे अनप्लॅन असणार आहे, कारण की डायरेक्ट निघालोय आपण. तर त्याच्या हिशोबाने पुढच्या हिशोबा काय असेल, कुठे स्पॉट जायचं ते ठरवूया आपण, मग पुढे भेटूया. ओके.
पण सध्याला वणीची देवी फुल टार्गेटमध्ये आहे की बाबा आपल्याला सकाळी जाऊन दर्शन घ्यायचंय.
ओके.
आता आम्ही उतरलोय बघा समृद्धीवरून खाली.
एवढं चांगला ravi
समृद्धीवरली चहा पुरवली नाही, चाळीस रुपयाची चहा होती म्हणून आम्ही मस्त खाली उतरून चहा पिली. बाकी सगळ्यांचं आता तुम्हाला कसं वाटतंय समृद्धीवर गाडी चालून पहिल्यांदा?
एक नंबर.
एक नंबर, बढिया बढिया.
मला तर मजाच येते.
ओके. आणि दोघं जण झोपले गाडीत आता. <laughs> सकाळच्या पहिल्या किरणांसोबत आम्ही देवीच्या डोंगराच्या परिसरात पोहोचलो आहोत. सभोवती दाट जंगल, हिरवीगार झाडं आणि उंच उंच डोंगर जणू स्वतः स्वागत करत आहेत. वळणाच्या या रस्त्यांवरून जाताना असं वाटतंय की निसर्ग स्वतःच आम्हाला देवीच्या दर्शनाला बोलवत आहे. प्रत्येक क्षणी मनातली भक्ती, उत्सुकता अजूनच वाढत चालली आहे. आणि आता आपण पोहोचलो आहे वणीला. बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामधील वसलेले एक छोटं आणि प्रसिद्ध तीर्थस्थान. इथे आहे सप्तशृंगी माता. सप्त म्हणजे सात आणि शृंगी म्हणजे शिखरे. सात डोंगरांच्या कुशीत वसलेले हे अद्वितीय स्नान स्थान. आणि इथे आपण सगळे मित्र इकडे आलेलो आहे, हे बघा. आणि आम्ही रात्री बारा वाजता निघालो आणि ते हे बघा इकडे कमानी पैसे आहे. आणि आता जो घाट चढायचा आहे त्याचं टेन्शन आलंय आमच्या गणेश सरांना. <laughs> ते नवीन, यांना अनुभव नाही एवढा गाडी चालवायचा, पण आम्ही रात्री एवढ्या दोन गाड्या चालवत आणल्या.
येईल येईल अनुभव येईल तुला, अनुभव येईल लवकरच.
अनुभव येईल लवकरच. आता अशा पद्धतीने भरपूर काढायचे आपल्याला आणि भरपूर जण असल्यामुळे मजा येऊ लागली यावेळेस.
मस्त फोटो घेऊ.
का येऊ लागली की नाही?
हा,
Double double
double डबल स्क्वॉड आहे, <laughs> डबल स्क्वॉड डायरेक्ट.
double squad आहे, डबल धमाल. आता धन्य कुठं वळवा.
यस, चला आता वरती जाऊयात आपण. मस्त निसर्गाचा आणि आनंद घेत आणि घाटाचा आनंद घेत, सगळ्यात महत्वाचं काय. यस, चलो.
समोर बघून या घाटाची प्रतिक्रिया देऊ शकतो.
अरे वा अरे वा, विषय काही. अरे म्हणजे आपण एवढ्या घाट चढलेत, खूप घाट चढले. म्हणजे आंबोली सारखा घाट आपण प्रथमच चढला होता मी. त्याच्या अगोदर कोणत्या घाटात गाडी चालवली नव्हती. पण या घाटाविषयी जर बघायचं झालं, घाट सेफ आहे, वळण थोडेसे जास्त आहे, परंतु आजूबाजूचं निसर्गमय वातावरण आहे ते एक नंबर आहे. त्याच्यात म्हणजे असं मन रमून गेलं. माझ्या गाडी अशी असं मस्त पळावं वाटते, पण पळवत नाही कारण सेफ्टीचा विचार करतो आम्ही, आहे की नाही? आम्हाला तुला काय वाटतं बोल.
हा, खूप सेफ आहे अं, गाडी वगैरे चालवण्याची, कारण की इथे खूप सेफ फील करतो आम्ही. एकदम व्यवस्थित चाललोय. घाट वगैरे आहे थोडासा जास्त मग उंच आहे ना, असं गोल फिरत थोडं.
आणि मला असं वाटतं जर आपण आईच्या कुशीत चाललोय तर आई आपल्याला काही त्रास होईल असं मला वाटत नाही. काय बोलतोस?
नक्की बरोबरच.
आईला माहिती आहे लेकरू येते आपल्याकडं, त्याला सांभाळून घेऊन या.
तर आईच्या दर्शनाला चाललोय सकाळी सकाळीच एकदम मॉर्निंगला.
यस.
तर आता तिथे गेल्यानंतर फ्रेश होऊ. आता मी कसं झोपी नाही का, मला अजून बी एकदम फ्रे फ्रेश फील होत नाहीये. तर आता तिथे एकदा फ्रेश वगैरे झाल्यानंतर थोडीशी चहा वगैरे घेऊ, त्याच्यानंतर पुढचं डिस्कशन करू. ओके.
गडावर चढताना घाटामध्ये दाट धुकं पसरलंय आणि आम्ही कारने पुढे जात आहोत. रस्ता कधी दिसतो तर कधी धुक्यात हरवतो आणि हा प्रवास खरंच जादुई वाटतोय मला तर. हा, आत्ताशी कुठं सगळं झोप झाली माझी थोडीशी मस्तपैकी, आंघोळ वगैरे केली.
हे बघा
आता आम्ही सगळे निघालोय, सगळे आंघोळ करून. हे सगळे रात्री सरासर झोपले होते गाड्यामध्ये, मला झोपू दिलं. दहा एक घंटा झोपलो असेल का मी?
सणासण कुठे झोपलो रे अर्धा इथं झोपलं ते
हा, मस्तपैकी झोप झाली बरं. आता आता दर्शनाला निघालोय आणि राई हे बघा.
कोण काय दृश्य दाखवतो.
आणि इकडे आल्यानंतर फ्रेश व्हायचे पर पर्सन शंभर रुपये का?
हा, पर पर्सन शंभर रुपये घेतले.
हा
एकदा पहिले रूम बघून घ्या, थोडीशी व्यवस्थित नव्हती, ऍडजस्टेबल
हा आणि
क्वालिटी नाही भाई.
ठीक आहे.
गाडी पार्किंगला पण भाऊ दोन शंभर रुपये गाडी का, पण ते त्यासोबत पूजाला सामान देतात बळजबरी.
भरपूर आमचा आरामही झाला त्यामध्ये.
ठीक आहे, काही विषय नाही.
चहा वगैरे घेऊ आपण सगळे एकदा फ्रेश.
हा आता चहा वगैरे घ्यायचा मस्तपैकी क्लिअर. कितीला चहा विचारा पहिले, इथं लय लुटीनं चालू आहे भैया, लय लुटीनं चालू आहे चहा कितीला आहे काय विचारून घ्या पहिलेच.
हा
रोपवे आला.
मला काही वाटा नाही एवढं काय. गडावर पोहोचल्यानंतर आम्ही थोडं फ्रेश झालो आणि गरमागरम चहा घेतला. प्रवासानंतरचा हा चहा खरंच एकदम मजा देतोय. आता तर ऊर्जा दुप्पट झाली आहे बघा आणि लवकरच देवीच्या दर्शनासाठी वरती जाणार आहोत आम्ही आता.
सेव्हन्टी डिग्री वरती दिसतं मला.
<laughs> काही विषय नाही, काही विषय नाही, चढणार आम्ही आज. हा बघा, किती पण हाड असू द्या, चढू द्या आम्ही. आता दिसत नाही इकडून, पण चढणार आम्ही.
लाकड बिकड देखो.
सगळ्यांचे चेहरे एकदम फ्रेश आहे. वरती चढल्यावर बघू कसं काय दिसते. वरती चढल्यावर अखेर आम्ही देवीच्या गाभाऱ्यात पोहोचलो. इथल्या वातावरणातच भक्तीची एक वेगळीच ऊर्जा जाणवते. रंगीत प्रकाशात गाभारा आणखीनच देखणा दिसतोय आणि इथून देवीचं थेट दर्शन होतंय. हा क्षण खरंच अविस्मरणीय माझ्यासाठी तरी आहे बघा मित्रांनो. दर्शन घेऊन निघलो का आता? आम्हाला कुठे गेला? या भाऊन सगळ्यांचे फोटो काढले. मी दोन तास लोटांगण घेऊन टाकायचं.
सगळ्यात छान दर्शन झालं, सगळ्यात छान दर्शन, रिलॅक्स मध्ये.
हो, रिलॅक्स, काही नाही
का आता म्हणे रोपवेला जाऊ म्हणे, काही गरज पडलीच नाही तसं रोपवे जायची.
नाही काय गरज नाही, काही गरज नाही, काही गरज काही गरज नाही. थोडंसं थकलो, थोडंसं थकलो, पण मग एक जरी मुक्काम घेतला तरी माझा तर होऊन जातं पाय.
म्हणून दहा अर्धा घंटा मागे थांबले.
दिसतंय का?
<laughs> सगळ्यांनी वरती जाऊन दर्शन घेतलं, रिपीट निघलो आणि मला देऊन मस्तपैकी मोठा ब्रेक घेतला. तात्याने घेतला आणि आम्ही घेतला फक्त गणेश सरगणे आम्ही मस्त वाटलं.
आपण नाही घेतला.
जे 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 ढेरेवाले त्यांना ब्रेक घ्यावा लागला ना.
बाकी सगळ्यांना कसं वाटलं?
अरे फक्त गणेश भाई यांनी घेतला.
व्हेरी
ढेरेवाले.
हा मामूल सोडून हे माणूस सगळ्यात पुढे होता.
मी नॉन स्टॉप गेलेलो आहे, मी नॉन स्टॉप.
नाही, त्याने पूजा केली वरती जाऊन, पूजा केली माझ्या आमच्यापेक्षा चार गट गट त्याच्यामध्ये शिल्लक आहे.
ओके, हा
कधी बी एनर्जी त्याच्यामध्ये जे सगळ्या गोष्टी आहेत, सांगू शकत नाही मी.
ओके. खाली उतरत असताना डोळ्यात भरलं ते धुक्यात हरवलेले एक सुंदर झाड. खरंच निसर्गाचा एक अप्रतिम नजारा. पायऱ्यांनी हळूहळू खाली उतरताना हा प्रवास अजूनच खास वाटायला लागला बघा. आता आम्ही आलो आहे वणीच्या देवीचं दर्शन घेऊन खाली आणि इकडे आहे व्ह्यू पॉइंट. काय एक नंबर व्ह्यू पॉइंट आहे. आम्ही सरळ खाली जाणार होतो मॅगी बनवण्यासाठी, परंतु आम्हाला या व्ह्यूनी आकर्षित एवढं केलं की आम्हाला गाडी थांबायला मजबूर केलं बाजूला.
काय की नाही आता खिचडी बनवू डायरेक्ट.
आता मग सर्वांना लोकेशनचा आनंद घ्यायचा असेल आता बघूयात आपण.
क्या बात आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
आपण जे रात्रीचं ट्रॅव्हल केलं आहे त्या ट्रॅव्हल करण्यामध्ये आणि आता हे जे दृश्य बघण्यामध्ये खूप फरक आहे, कारण की रात्रीच्या अंधारात काहीच दिसलं नाही. आता जे दिवसाच्या उजाडामध्ये दिसतंय दृश्य ते खूप मनमोहक आहे, खूप छान आहे.
तुला काय वाटतं संतोष?
अप्रतिम.
गणेश शेठ?
खूप सुंदर.
सुंदर.
एक नंबर व्ह्यू आहे इथलचा, आपल्या वणी गडाचा.
एक नंबर. आकाश, तुला काय वाटतं?
सुंदर भैया, खूप सुंदर.
अण्णा, वाटतंय?
शंभर रुपये. मला व्ह्यू पण लय भारी वाटते बाबा, हे लोकेशन एकदम भारी वाटतंय, फोटो काढा वाटते एकदम.
फोटो काढा वाटते.
वहिनी बघा काय म्हणतोय ह्यो.
<laughs> घोड्यावर बसायचं एकदा बसलेलं.
एकदा बसल्यानंतर परत
बघा वहिनी, तुम्ही पण बघा, हे पण परत बसायचं म्हणतो.
नाही भाई, आपल्याला नाही बसायचं.
पहिले म्हणला नाही का तू?
एकदा बसलो भाई.
आणि हा पण म्हणतोय वहिनी.
यो घोड्यावर नाही बसला, यो गाडीत बसला, गाडीत.
त्याची पार लागली घोड्यावर बसून. कारण की नाही का त्या घोड्याची एवढी हिंमत नव्हती गेला बसवायचं.
ओके.
भाऊच्या वेळेस भाऊच्या वेळेस मी घोडा खाल्ला होता.
घोडा.
नाही बाई, तो घोडा स्ट्रॉंग होता, त्याच्यावर नाचला भाऊ.
हा, आम्ही नाचलो घोड्यावर.
मग घोडा स्ट्रॉंग होता.
काय झालं?
घोड्याच्या हाल घोड्यालाच माहितीये.
एक प्रश्न असा आहे, इमर्जन्सी इमर्जन्सी आहे का?
प्रेमी पक्ष्यांचे, वन जनावरांचे. ए किती छान, किती छान.
कसं आहे?
अरे लय कडक वाटतं इकडं आलं की सगळं माणसं टेन्शन बिन्शन काम घेऊन सगळं विसरून जातं म्हणून डायरेक्ट.
इधर के कोने से इधर आ गया मैं.
गाडी तशी चालता आपण गिरधन घाट में.
हा, गर्दन घाट.
रस्त्याने चालत असताना अमोल म्हणे समोर आहे त्र्यंबकेश्वरला गर्दी आहे, पण मला सगळ्यात पहिले जेवण करण्या अगोदर किंवा हे करण्या अगोदर महादेवांचं दर्शन घ्यायचं. आम्ही एका रस्त्याला असल्या तर महादेव मंदिरापाशी थांबलो, पण ते प्रसिद्ध निघालं. ते लोकेशन आहे एकदम सुंदर आहे. मंदिरामध्ये अमोलची पूजा चालू आहे. काय मस्त वातावरण इकडे मंदिरात पण मस्त झाडे वगैरे लावलेत. शांत बाजूला शाळा आहे, मंदिर आहे, इकडे बाजूला तळ आहे मोठं खूप. आता वेळ झाली आहे ती जेवणाची, आणि जेवणाची तयारी बघा कशी चालू आहे. अब अफाट भुका लागल्यात सगळ्यांना, आणि आता आम्ही मॅगी करून खाणार आहोत सगळे नाश्त्यासाठी. पण आता जवळजवळ एक वाजत आलाय, त्यामुळं आम्ही मॅगीऐवजी डायरेक्ट खिचडी करून खायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी आपापल्या गोष्टी आपापल्या हातात घेतल्यात, ज्या की आता चालू होणार आहे काम करायला. आपण प्रत्येकाचं काय काम चालू आहे आणि त्याचं त्या कामाप्रती आता काही जण जुनी आहेत आणि काही जण नवी आहेत, त्यांचं रिॲक्शन बघूयात मित्रांनो.
बर अमोल, काय चालू आहे तुझं? काय करायचं आपल्याला? खिचडी करायची, मॅगी करायची?
आपल्याला खिचडी करायची आहे, अं, मॅगी नाही, मॅगी आता दुपारचं जेवणाचा टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे खिचडीच करू. आता त्याचे सेटअप चालू आहे, बघू आता मी काढतो एक एक सामान नंतर बोलू.
एक एक सामान तो काढू लागला. आता रौनक काय करू लागला?
मी भेळ करू लागलो दादा.
भेळ तयार करू लागला मस्तपैकी, चिवडा गिवडा मुरमुरे मिक्स करून, बरोबर?
येस, कडक कांदा, टमाटर, लिंबू, कडक डायरेक्ट कोल्हापूर भेळ.
एकदम कोल्हापूर भेळ, ओके.
येस.
आणि संतोषचं काय चालू आहे?
आपल्या खिचडीची तयारी चालू आहे, कांदा वगैरे कापणं चालू आहे, भेळसाठी पण लागेल आणि खिचडीला पण लागणार आहे.
कांदा कापणं चालू आहे. येस, बघूया बघूया.
तर आपण पुढे बघूया.
अरे गणेश शेठ, सॉरी गणेश शेठ इकडे आहे, यांच्याबद्दल तुम्ही काही दोन प्रतिक्रिया द्या. काही कांदा कापणारे लोक होते, अचानक ते लसणावर येऊन बसले, कसं काय?
आता जोशी गुरुजी कसं आहे माहिती आहे का, त्यांचं मूडवर काम आहे सगळ्या गोष्टीचं.
हा
मुळात म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या मनात ज्या गोष्टी असेल ते ते करतात.
हा
आपण ते फिक्स लास्ट इयरला आपण जे भंडारदराला गेलो होतो त्यावेळेस कटिंग मेंबर म्हणून ते आपले होते, म्हणजे जे काय चॉपिंग करायचंय तर ते विशाल जोशी करायचे.
हा हा हा
पण ह्यावेळेस काय झालं, जे क्लायमेट चेंज झालाय, जसं की आता पाऊस पडणार नाही तसं त्याचा मूड चेंज झालेला आहे, त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे कसं आहे, त्यांना बोलायला जावं तर ते ऐकणार नाही, त्यांच्या पद्धतीने जे काय करतील ते चालू दे.
हा बरोबर, त्यांचं क्लायमेट चेंज झाला, विचार चेंज झाले, चालू आहे. ओके, आपल्या अण्णाकडे द्या.
अण्णा भैया.
अण्णा, काय म्हणणं तुमचं? आता आपल्याला खायची होती मॅगी आणि अचानकच आता खिचडी चालू आहे.
मॅगी खायची होती, पण आता काय आहे, एक वाजला, आता पोराचा जेवायचा टाइम झालेला आहे.
हा हा हा
आपण सकाळी ना काहीच नाश्ता वगैरे केलेला नाही, आपण चहा घेऊन तसं दर्शनास लागे लाईनीत लागले होते.
बरोबर
आता काय जेवायचा टाइम झाला असल्यामुळं आपण नाश्ता नाश्त्याला मॅगी तर खाऊ, जेवणाला मॅगी तर नाही खाऊ शकत ना.
बरोबर बरोबर.
दुपारचं जेवण जेवण आहे.
बरं, आता याच्यानंतर आपण आपले नवीन मेंबर मागच्या वर्षी आलेले नव्हते, या वर्षी आले आमचे अंकुश सर. अंकुश सर, तुम्ही काय सांगू इच्छिता?
हा.
बोला जरा, गेला जरा.
अं, मी मागच्या वेळेस आलो नाही, यावेळेस आलो.
हा
अं, मला खूप छान वाटलं इकडं निसर्ग वगैरे.
हा
आम्ही खूप एन्जॉय पण केला.
बाकी तुम्ही असं जास्त निघत नाही घराच्या बाहेर, आता निघले का पहिल्यांदा?
नाही, आता आज फर्स्ट टाइम निघलो मी.
मस्त वाटतंय ना एकदम?
हा, एकदम मस्त.
हा, कडक एकदम. बाकी विशाल सरचं बरं चालू ना तुमचं काम?
एकदम व्यवस्थित.
सध्याला कामावर फोकस तुमचा फुल का?
हो.
Okay okay. जे खलबत्त्याचं काम करू लागले त्यांच्याशी पण आपण बोलू, काय म्हणणं आहे त्यांचं खलबत्ते बांतर, काय म्हणणं आमच्या खलबत्ते साहेब?
माझ्याकडं सर सर्व ग्राइंड करायचे डिपार्टमेंट माझ्याजवळ दिलेलं आहे, म्हणजे मसाले वगैरे सर्व माझ्याकडेच आहे.
ओके ओके, चालू आहे, चांगलं चालू, मजा येऊ लागली, नवीन एक्सपिरियन्स.
हा, एकदम मजा आहे. एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव खूप चांगला येऊ लागला.
हेच आहे मित्रांसोबत जगण्याचा आनंद.
आनंद.
हा, बाकी कोथंबीरवाले सर हे मागच्या वेळेस पडले होते बघा स्लिप होऊन खिचडी करता करता, आता तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणता सर, बोला. <laughs> नाही, यावेळेस पाणी वगैरे काही नाहीये, त्यामुळे यावेळेस काही पडणार नाही.
हा, नाही पडणार आहे की नाही, पण मजा येऊ लागली की नाही?
यावेळेस मजा बिलकुल मजा येते म्हणूनच येते.
कशामुळे लागली, कशामुळे येऊ लागली मजा? पब्लिक
पब्लिक दहा मेंबर आहे, मागच्या वेळेस आपण पाच मेंबर होतो मित्र, यावेळेस आपण दहा जण आहे. डबलचा जोश आहे सगळ्यांच्या हातात.
बराबर, यस यस, एक नंबर कडक कार्यक्रम चालू आहे.
तरी फक्त आज क्लायमेट जसं पाहिजे होतं तसं नाहीये.
हा हा, होईल होईल,
क्लायमेट जर थोडं अजून चांगलं असतं, आता भंडारदराला गेल्यावर बघू आपण कसं असते, कसं आहे काय नाही.
इकडे नक्कीच आशा ठेवतो आपण की चांगलाच क्लायमेट राहणार.
हा, चांगलंच राहील म्हणून.
सो इकडे एक आपण गॅस आणलाय, गॅसवर बघून बघा आपण केवढं आणलेलं आहे, हे एवढं मोठं बघून बघा.
पुरल ना भागे ना एवढं? ओ खिचडी पुरण का एवढ्या बघण्यात? अण्णा तुमचं काय म्हणणं आहे, पुरत आहे ना? ओके.
मागच्या वर्षी सारखे आज पण म्हणजे या वर्षी पण सगळ्या मित्रांनी उलथाना विसरले, परत आता कडचे विसरले, अजून काय काय विसरले काही सांगता येत नाही. याच्या व्यतिरिक्त म्हणजे याच्यासाठी गणेश भाऊ दोन शब्द बोला बरं का, थोडं बोला बरं का. अमोल सर तुम्ही दोन शब्द बोला बरं का.
ते काय आहे, सगळ्यांनी सहभाग घेतला असता ना तर नक्कीच चांगलं झालं असतं. मला उलटाने तर माझ्याकडे होतं ते बोलत होतो मी, मी यांना सांगितलं, नंतर विसरून गेलो.
उलथनच नाही काय
बघा ravi शेठ, आता याच्यावर आपण काय बोलू शकतो सांगा लवकर.
आता? आता मला शब्दच नाही डायरेक्ट बोला, डायरेक्ट उलथनच नाही आणलं म्हणल्यावर आता काय बोला.
मागच्या वर्षी पण आपण काय पकड विसरलो,
<laughs>
या वर्षी उलथाना विसरलो, परत घरचे पण विसरलो.
जाऊ दे, चालत राहतं, होत राहतं, पुढच्या वेळेस परत सुधरू आपण आता.
हा थोडंफार थोडंफार काही ना काही म्हणजे गडबडीमध्ये काही ना काही विसरून राहत.
बरोबर बरोबर, चालत राहतं, होत राहतं, काही नाही, काही विषय नाही.
धन्यवाद.
धन्यवाद. जेवण करून घेतो आता, ठीक आहे, ओके बाय.
नाही, खिचडी पद्धतशीर झाली भैया.
हो, दोघं मिळून खा तुम्ही.
टाक, ठीक आहे, टाक.
ठीक आहे, मिळून खाऊ आता.
बरं का?
यायचा तुमचा अजून आम्ही चालू केलेलं आहे. आता भारी खिचडी होऊ लागली. बाकी आता तुमचं तुम्ही बघून घ्या. मी चांगलं चालू चालू केलं, आपण खाऊन घेऊ आता.
दोन जण घे.
मला काही व्हिडिओ काढता येत नाही बाहेर जेवताना, मी जेवण करून घेतो आता, ठीक आहे, ओके बाय, thank you.
चला ravi शेठ, खिचडी कशी झाली एक सांगू शकता?
एक नंबर झाली, एक नंबर झाली आहे.
सगळे
तूप वगैरे घेतलं, चटणी घेतली, मीठ घेतलं, एक नंबर. एक म्हणजे असं मजा येऊ लागली खायला डायरेक्ट, माहिती आहे का, इतकी भारी बनली.
चला सगळे सगळे सांगा खिच खिचडीच्या बाबतीत कसं म्हणजे कसा आस्वाद झाला तुमचा, म्हणजे कसं?
खिचडी एक नंबर झालेली.
एक नंबर. चला खरंच साहेब तुम्ही सांगा बरं का.
खिचडीमध्ये बटाटे, कांदे सर्व.
सध्या फोकस जेवणावर आहे, बाकी नंतर बोलू.
रोनक भाऊ सांगा खिचडीच्या बाबतीत सांगा.
मी अजून टेस्ट केली नाही, सांगतो मी टेस्ट करून.
ओके. आपले काय म्हणतात साहेब, ओ साहेब, ओ बँक मॅनेजर, सांगा तुमचं मन.
ए, थांब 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 थांब. यातली आता चटणी थोडी जास्त पडली, ती मी त्यात याला देतो, आपल्या गणेशला देतो.
चटणी खूप तिखट आहे, त्याला संडास लागू नये अशा हिशोबाने खावे.
ओके ओके.
त्या हिशोबाने खायची फक्त.
अण्णा साहेब सांगा.
मी खाऊन घेतो नंतर.
गणेश भाऊ
गणेश भाऊ इतका का?
सांगा खिचडीच्या बाबतीत कसं म्हणजे छान झाली का कशी?
गणेश भाऊ इतका का? बस भैया, बाकी
अंकुश भाऊ सांगा.
चटणी कशी आहे?
ठीक आहे.
चटणी कशी आहे?
अमोल भाऊ
आम्ही बनवली, चांगलीच झाली.
चांगलीच झाली का? एकच नंबर.
वणीच्या देवीचं दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न झालं. दर्शनानंतर आम्ही थांबून स्वतः बनलेली खिचडी खाल्ली. प्रवासाच्या थकव्यामध्ये ही साधी खिचडी देखील अगदी अमृतासारखी वाटली आणि सगळ्यांनी मिळून खाल्ल्यामुळे मज्जा दुप्पट झाली. आता पोट भरलं, मन समाधानी झालं आणि आम्ही पुन्हा निघालो आहोत पुढच्या आध्यात्मिक प्रवासाला, ते म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी.
आता कारची सिच्युएशन काय?
<laughs> पेट्रोल खतम होणार आहे,
पेट्रोल
पण पेट्रोल काय आम्ही भारी पेट्रोल पंप टाकणार नाहीये, भले धक्का
हा
कोणता पेट्रोल पंप?
मारायला लागू,
घर पेट्रोल पंपचं घर पाहिजे आपल्याला.
घर पाहिजे आम्हाला डायरेक्ट. आणि राहिली दुसरी गोष्ट, आमच्याकडे पेट्रोल भरपूर साचलेलं आहे गाडीमध्ये.
मलाच पाहिजे. ए एच पी पेट्रोल पंप.
ते टाका खाली करायचं.
भाऊला आली आहे महिंद्रा लॉजिस्टिक मध्ये मुताची इच्छा झाली आहे.
मी इथे महेंद्र लॉजिस्टिक.
रोनक भाऊ.
रोनक भाऊला.
नको नको, महेंद्र लॉजिस्टिक आला आमचं.
ए, मस्त आहे पेट्रोल पंप आहे बरोबर.
इथं होतो मी
फायनली आमचं पेट्रोल पंप भेटलंय. आता इथं मुताला भेटणार आहे आम्ही. फायनली पेट्रोल पंप भेटलंय. किती दीड तासानंतर पेट्रोल पंप भरले.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
दादा, मी इथे होतो कामाला.
आता तुला माहित ना पेट्रोल पंप कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे सांग पटकन,
सांग लवकर, जाऊ पुढं.
पटकन सांग.
नाही चांगले ना, हा चांगले चांगले
चांगलं आहे, चांगला आहे का नक्की?
चांगलं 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 चांगलं.
किती खुशी, किती खुशी, किती खुशी.
जसं आपल्या मागच्या वर्षी पण झालं होतं, मागच्या वर्षी वेगळं कारण होतं, खूप पाऊस होता आणि आज चौदा किलोमीटर अगोदर गर्दी चालू होती, तरी पण आम्ही जायला तयार होतो.
आम्हाला न परवडू काय खूप खरंच यार, नाही खरंच दोन माहिती आहे का असं
पण एवढ्या गर्दीत जाऊन देखील आम्हाला टी व्हीमध्ये दर्शन होणार आहे, टी व्हीमध्ये बघूनच दर्शन करावं लागणार आहे, बरोबर आहे. मग ते काय आम्हाला पटत नाही आहे. मग आमची इच्छा अशी,
येऊ परत. काय नाही, मागच्या वेळेस पण असं म्हणालो येऊ परत, आलो ना यावर्षी पण परत येऊ आपण.
कोणी नाही आलं तर मी येईन भाई, याची गॅरंटी माझ्या एवढं घेऊ, बाईकवर येऊ, बाईक पण घेतली बाहेर मी त्यासाठी आता, काय विषय.
मी पण येणार. बाईकवर येऊ आपण, बाईकवर येऊ आपण, बाईक पण घेतली पण नक्की येऊ आपण तसं.
यस नक्की.
नेक्स्ट टाइम दर्शन.
असं नाही की आम्ही आता घरी चाललोय, आम्ही आता चाललोय भंडारदऱ्याला, मेन ट्रेकला.
चाललो आमच्या मेन ट्रेकला.
<laughs> मागच्या वर्षी जिथून क्लोज झाली होती तिथं आपण स्टार्ट करायची होती, परत तिथंच ती होत नाही गेली परत.
तिथंच परत इंड झाली. ठीक आहे, आपण परत नाही का पुढच्या वेळेस काय करू, श्रावण सोडून तेव्हा येऊ, त्याच्या हिशोबाने मग आपण प्लॅन करून मग
मदत तेव्हा भेटली पहा, तेव्हा जमत.
हा, श्रावण सोडूनच यायचं आता पुढच्या वेळेस.
तेव्हा येऊ. आता काय दोनदा चुकलं, मागच्या वेळेस पण श्रावण चालू व्हायचा आणि त्याच्या आदल्या दिवशी आम्ही इथं होतो.
पण मागच्या वर्षी काही प्रॉब्लेम नव्हता आपला, पावसाचा प्रॉब्लेम होता.
श्रावण सुरू व्हायचा आणि आदल्या दिवशी चालतो आपण, आणि पाऊस पण होता म्हणून
हा
सोमवारी चाल सोमवारी चालतोय
वापस गेलो होतो.
बरोबर,
आपण.
सो त्याच्यामुळं पुढच्या
सोमवारी चालतो आपण,
सोमवारी चालतो मागच्या वेळेस.
वेळेस हे करणार.
सोमवारी चालतो, जाऊ द्या नेक्स्ट टाइम.
व्हिडिओ चालू आहे वाटतं ना?
हा मग आम्ही पण बनवतो थोडं थोडं.
मित्रांनो नमस्कार, मी अशोक कराडसे.
<laughs>
मला खूप आनंद होतो की छत्रपती संभाजीनगरमधून माझे प्रेक्षक मायबाप, इकडे मारा ना कॅमेरा त्याच्या, ते सगळे आईच्या गडावरती दर्शनाला आले होते आणि मी सध्या घोटीला आहे.
हा
तर घोटीला अचानक यांची भेट झाली, त्यांना पाहून मला पण आनंद झाला आणि मला पाहून त्यांना आनंद झाला. मी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आई जगदंबा सप्तशृंगीमध्ये चरणी प्रार्थना करतो की माझ्या या भावांना सुखरूप घरापर्यंत पोहोचवू दे, सगळ्यांची प्रगती होऊ दे, हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय हिंद, जय श्रीराम.
राईस बी गरम होतो.
आमचा त्र्यंबकेश्वर जरी कॅन्सल झाला असला ना
थोडासा
तो आहे माहिती आहे ना आपल्याला कोणत्या लागत काय लागत.
तरी आम्ही एन्जॉय करायला आमचा खऱ्या स्पॉटवर आलोय, ते म्हणजे भंडारदरा.
तू मिक्स मिक्स व्हेजिटेरियन कुठं घातली मध्ये?
आणि आले आले संध्याकाळचं जेवण कसं चालू आहे बघा,
मिक्स व्हेज व्हेजिटेरियन.
कसं वाटतंय?
गारगार वाटतंय, भंडारदराला गारगारच वाटतंय.
एक नंबर. रोनक तिकडं.
ए, तुला घेत नाही का?
हा ऍडजस्टमेंट. अरे विषय राईस बॉईल केला कुठे आपला राईस? मी आज मी आज बनवलेला आहे.
हा हात काय अरे हात आहे का धुवायचा?
अण्णा कसं काय?
यूज नाही करायचं का?
लास्ट इयरला आम्ही जिथे थांबलो होतो तिकडेच थांबलो, आम्हाला डिस्काउंट भेटलं यावर्षी जास्त, तर आम्हाला पण बरं वाटलं.
मी
आणि आता तीन दिवस इकडेच ते असणार आहे कंटिन्युअस, या रूम आमच्याच कंट्रोलमध्ये असणार आता.
बाथरूम बी हेच ना.
Thank you मित्रांनो. आता आमची जेवण झालं आहे, त्याच्यानंतर थोडीशी बैठक बसून गप्पा मारण्यासाठी आणि मग सहसा ते झोपण्याचीच बैठक बसणार, डायरेक्ट झोपूनच जातील सगळे असं मला वाटतंय.
हो, आपली जागा आपल्या दोघांची जागा फिक्स आहे.
चला तर भेटूयात उद्या सकाळी भंडारदऱ्याचा. एकतर पाऊस असेल तर आपण तो जो साठ किलोमीटरचा राऊंड आहे तो मारणार आहे, जर पाऊस नसेल तर रतनगडाला यदा कदाचित भेट देऊ शकतो उद्या.
तर मित्रांनो, हा होता वणीच्या श्री सप्तशृंगी मातेचा भव्य आणि दिव्य असा प्रवास. डोंगराच्या कुशीत विराजमान आईचं हे स्वरूप खरंच मनाला शांती देणार आहे. या दर्शनाने आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना. जय माता दी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या आता पुढच्या प्रवासातला व्हिडिओ बघायला, तो म्हणजे भंडारदरा. आणि आपल्या खऱ्या प्रवासाची आता सुरुवात होती आहे मित्रांनो. धन्यवाद.